अंबड शहरात हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत एक विशेष क्षण घडला आहे. अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीत झेंडा फडकावण्याचा पहिला मान संगीता पंजाबराव झाड यांना मिळाला. हा अभिमानाचा क्षण पाहण्यासाठी समिती परिसरात उत्साहाचे वातावरण होते. प्रभारी सचिव कल्याण चौथे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी के.एस. शेजुळ, आर.बी. राठोड, डी.ऐ. खरात, एस.एस. पाचुंदे यांच्यासह बाजार समितीचे अनेक कर्मचारी, अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. हर घर तिरंगा ही मोहीम स्वातंत्र्याचा अभिमान जपणारी असून प्रत्येक नागरिकाच्या घरावर तिरंगा फडकावा हा यामागचा उद्देश आहे. अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीने या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत देशभक्तीचा संदेश दिला.
भारत माता की जय! भारत माता की जय!
मी सौ संगीता पंजाबराव जराड. आज कृषी उत्पन्न बाजार समिती हर घर तिरंगा.